Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सिरोंचा येथे गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमेटी जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ ब्राह्मणवाडे यांचा वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम उत्साहात साजरा. सिरोंचा गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमेटी जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ ब्राह्मणवाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुका काँग्रेस कमेटी तालुकाध्यक्ष सतीश जवाजी यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमेटी जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ ब्राह्मणवाडे यांचा वाढदिवसानिमित्त धर्मापुरी येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक, पेन, पेन्सिल आणि चॉकलेट वाटून वाढदिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केले. तसेच सिरोंचा येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ व बिस्किट वाटप केले. त्यानंतर सिरोंचा येथील मुख्य चौकात अन्न दान करण्यात आले. तसेच तालुका काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस मिठाई वाटूनही उत्साहात साजरा केले. त्यावेळी माजी आमदार पेंटारामाजी तलांडी, माजी उपसरपंच रविभाऊ सल्लम, एम ए अल्ली, शहराध्यक्ष अब्दुल सलाम, उपाध्यक्ष शंकर मंचरला, सरया सोनारी, मजीद अली, सडवली मेडिझेरला, राजमोगली दुर्गम, समय चिलमुला, लक्ष्मण बोले, मुनाफ शेख, संपत गोगुला व मोहनराव दुर्गम आदी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी गडचिरोली राजमोगली एम दुर्गम.